नमस्कार. शिक्षणात क्रांती झाली पाहिजे किंवा शिक्षण कसे असावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. एका एका मुद्द्याद्वारे याचे विश्लेषण आपण पाहणार आहोत. प्रथम याची प्रस्तावना पाहूया. प्रस्तावना नंतर शिक्षण म्हणजे काय, शिक्षणाच्या विविध व्याख्या, वेगवेगळ्या व्याख्या, शिक्षणाचा अर्थ, शिक्षणाचे महत्त्व, शिक्षणासाठी असणारे गुण, शिक्षणाचे अंग, सुशिक्षित असणे आवश्यक आहे. नंतर कडक शिक्षण, शिक्षणाचे नियम, शिक्षक कसा असावा, योग्यता पात्रता नियम, पालक वा आईवडिलांची जबाबदारी काय, पात्रता योग्यता नियम. त्याच्यानंतर विद्यार्थी कसा असावा, नियम, पात्रता योग्यता. विद्यार्थी हा पालक, समाज व शिक्षक यांच्या संगमातून घडतो. शिक्षणात समानता असावी, गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांचा दर्जा असावा, ठरवावा, गुणवत्तेनुसार शिक्षण दिले जावे, गुणवत्तेनुसारच नोकरी मिळावी, या गुणवत्तेनुसारच मार्क दिले जावे. शिक्षण हे जातीनुसार असू नये, व्यावसायिक वा व्यावहारिक शिक्षण असावे, भूकंपटी नसावी, वाचनावर भर, शब्द, पाढे, क्रियापदे, व्याकरण, काळ, वाचन, मन मननचिंतन यावर भर, मराठी, हिंदी, इंग्रजी हे विषय पक्के असावेत, पैशाचे अंधाधुंदीचे शिक्षण असू नये. कॉपी, भेसळ, चिटिंग, निष्काळजीपणा, आळस, रिश्वतखोरी, लबाडी, खोटारडेपणा, अंधविश्वास, अंधश्रद्धा, नातेपणा हे काहीच असू नये. तर नि निपक्षपाती शिक्षण असावे. या मुद्द्याद्वारे आपण शिक्षणाचं शिक्षण हा विषय पाहणार आहोत. या मुद्द्याद्वारेच शिक्षणात क्रांती झाली पाहिजे किंवा शिक्षण कसे असावे हा विषय आपण पाहणार आहोत. एकेका मुद्द्याद्वारे आपण हे पाहणार आहोत. तर प्रथम प्रस्तावना पाहूया. प्रथम प्रस्तावना पाहूया. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षण शिकणं म्हणजे आपला सर्व अंधकार, अज्ञान दूर करणे होय. शिक्षण शिकणं म्हणजे आपली सर्व सर्व सुधारणा करणे होय. शिक्षण शिकणं म्हणजे प्रकाशाकडे जाणे होय. सर्वोच्च यशाच्या सर्वोच्च शिखराकडे जाणे होय. म्हणून शिक्षण शिकलं पाहिजे. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षण नसेल तर काही मूल्य नाही, महत्त्व नाही. कारण शिक्षण हे अंधकार दूर करते, अज्ञान दूर दूर करते. शिक्षणामुळे माणसाला चांगले काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय याचे ज्ञान होते. शिक्षणामुळे खोटे काय, खरे काय याचे ज्ञान होते. शिक्षणामुळे सर्व बाबीचे, सर्व गोष्टीचे त्यास ज्ञान होते.
शिक्षणामुळे त्यास काय करू नये, काय करावे, जीवन कसे जगावे, जीवन कसे जगावे, येणाऱ्या समस्याचा, संकटाचा, अडचणीचा, दुःखांचा सामना कसा करावा, या सर्व गोष्टीची माहिती मिळते. शिक्षण शिकल्यामुळे जगभरातील सर्व घडामोडीची, सर्व बाबीची माहिती मिळते. म्हणून शिक्षण शिकणे फार महत्त्वाचे आहे. शिक्षण शिकणे आवश्यक आहे, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हे एक अमृत आहे. म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून शिक्षण शिकलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. कारण शिक्षण नसेल तर चांगल्या जीवनाचा आनंद घेता येणार नाही, चांगल्या गोष्टीची माहिती मिळणार नाही, जीवन चांगल्या रीतीने जगता येणार नाही, जीवन दुःखी बनेल. काय चांगले, काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य, काय खरं, काय खोटं हे कळणार नाही. शिक्षण नसल्यामुळे कोणीही तुम्हाला फसवल, तुमची कोणीही फसवणूक करील, कोणीही तुमची टिंगल करील, कोणी तुम्हाला मूर्खात काढील, वेड्यात काढील. म्हणून शिक्षण शिकणं आवश्यक आहे. शिक्षण शिकणे आवश्यक आहे. शिक्षणचा अर्थ फार अगाध आहे, अपार आहे. शिक्षण हे खूप महत्त्वपूर्ण आहे. शिक्षणाचं मूल्य अपार आहे. शिक्षणाचं महत्त्व अपार आहे. शिक्षण हे ज्ञानाचा महासागर आहे. शिक्षण हे भरमसाठ, असंख्य, विस्तीर्ण ज्ञानाचा सागर आहे. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे. अंधकाराकडून प्रकाशाकडे जाणारी शिडी म्हणजे शिक्षण होय. अज्ञान, अंधकार दूर करून, अज्ञान अंधकार दूर करून ज्ञानाच्या उच्च शिखरावर जाऊन पोहोचणे म्हणजे शिक्षण शिकणे होय. म्हणून शिक्षण हे आपला आपल्याला शुद्ध करते. शिक्षण हे आपल्या मनास शुद्ध करते. शिक्षण हे आपल्याला तेजोमय करते. शिक्षण हे आपल्याला प्रकाशित करते. शिक्षण हे आपल्याला आपली सुधारणा करते. शिक्षण हे आपल्याला सर्व बाबीची माहिती देते. शिक्षण हे आपली सर्व सुधारणा करते. म्हणून चांगली सुधारणा करण्यासाठी, या शुद्ध मन करण्यासाठी शिक्षण शिकणे आवश्यक आहे. शिक्षण हे शिक्षण हे ज्ञानाचा सागर आहे. शिक्षण हे कधीच संपू शकत नाही. शिक्षण हे अमर आहे. शिक्षणाचा अंत कधी होऊ शकत नाही. शिक्षण हे कधीच संपू शकत नाही. शिक्षण हे कधी संपत नाही. माणूस संपेल, युग बदलेल, काळ बदलेल, या काहीही होईल, परंतु शिक्षणाची वाहती गंगा कधी संपत नाही. शिक्षण हे अमर आहे, अजरामर आहे. म्हणून शिक्षण हे कधी संपत नाही. असं हे शिक्षण अवाढव्य आहे, असे हे शिक्षण अद्वितीयमान आहे. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण, ज्या माणसाला शिक्षण नाही, जो माणूस निरक्षर आहे, जो माणूस अडाणी आहे, त्या माणसाला कुठं काय करावं काहीच कळत नाही. म्हणून तो नेहमी गरीबच असतो, नेहमी नेहमी दारिद्र्याखाली जगत असतो. आणि अशा अडाणी माणसाची फसवणूक कोणीही करू शकतो, कोणीही करतं, त्याचा गैरफायदा कोणीही घेतं. एखादी वस्तू दहा रुपयाला आहे तर त्याला ते तीस रुपयाला सुद्धा देऊ शकतो, शिक्षण नसेल तर. कारण अडाणी माणसाला काही कळत नाही, अडाणी माणसाला हिशोब येत नाही, अडाणी माणसाला कुठं काय घडते कळत नाही. म्हणून ज्याला शिक्षण नाही त्याला कोणीही फसवू शकतं, त्याचा गैरफायदा कोणीही घेऊ शकतं. आणि या कारणाने त्याचं जीवन एकदम दुःखी बनतं. म्हणून त्याचे जीवन आनंदी होत नाही. म्हणून शिक्षणाचे महत्त्व अपार आहे. शिक्षण हे अगाध आहे. शिक्षणाचे महत्त्व अगाध आहे. शिक्षण हे भरमसाठ विस्तीर्ण ज्ञानाचा सागर आहे. शिक्षण एक महासागर आहे. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे आणि आपलं अडाणीपण दूर केलं पाहिजे, आपलं अज्ञान दूर केलं पाहिजे. म्हणून आपल्याला लिहिता, वाचता, बोलता आलं पाहिजे. आपल्याला लिहिता, वाचता, बोलता आलं पाहिजे. शिक्षण म्हणजे केवळ घोकंपट्टी नाही, तर शिक्षण म्हणजे वाचन, मनन, चिंतन, लिखाण होय. सतत वाचन आणि त्या वाचनावर मनन, चिंतन तसेच लिखाण करणे म्हणजेच म्हणजेच शिक्षण होय. शिक्षण म्हणजे केवळ घोकंपट्टी नाही. शिक्षण म्हणजे केवळ पास होणे या नापास होणे नाही. शिक्षण म्हणजे केवळ शाळेत जाणे या वह्या भरून काढणे म्हणजे शिक्षण नाही. शिक्षण म्हणजे पास होऊन पुढे पुढे जाणे नाही.
शिक्षण म्हणजे काळे कागद करणे नाही. शिक्षणाचा अर्थ अगाध आहे. शिक्षण म्हणजे आपला सर्वांगीण विकास होय. शिक्षण म्हणजे आपली सर्वांगीण प्रगती होय. शिक्षण म्हणजे मनाची शुद्धता होय. शिक्षण म्हणजे ज्ञानार्जन करणे होय. शिक्षण म्हणजे ज्ञान प्राप्त करणे होय. मनुष्य किती जरी शिकला तरी तो कमीच असतो, कारण शिक्षण हे शिक्षण हे भरमसाठ विस्तीर्ण आहे. शिक्षण हे ज्ञानाचा सागर आहे. किती जरी मनुष्य शिकला तरी तो महासागराच्या किनारी कडेला असलेल्या कडेच्या इतकाच असतो, म्हणजे महा समुद्राच्या कडे इतकाच तो असतो. म्हणून मनुष्याने अहंकार करू नये, स्वतः शहाणं समजू नये, कारण शिक्षण हे कधी संपत नाही. मनुष्य मरेपर्यंत जरी शिकला तरी तो कमीच असतो. म्हणून शिक्षण हे कधी संपत नाही. शिक्षण हे अतिमान आहे. शिक्षण हे भरमसाठ जलसागर आहे. शिक्षण हे महासागर आहे. म्हणून शिक्षणाचा अर्थ संकुचित न घेता व्यापक घ्यायला पाहिजे. आणि केवळ लिहि केवळ घोकंपट्टी करणे म्हणजे शिक्षण नाही. केवळ पास होणे म्हणजे शिक्षण नाही. एक वर्ग झाला की दुसरा वर्ग, तिसरा वर्ग पास करत जाणे म्हणजे शिक्षण नाही. शिक्षण म्हणजे केवळ टक्केवारी घेणं म्हणजे शिक्षण नाही. केवळ जास्त गुण प गुण घेणे, या चांगल्या रीतीने पास होणे, या शंभरपैकी शंभर गुण घेणे म्हणजे शिक्षण नाही. तर शिक्षण म्हणजे शहाणपण व समज होय. शिक्षण म्हणजे स्वतःची सुधारणा होय. शिक्षण म्हणजे स्वतःची प्रगती होय. काय योग्य, काय अयोग्य, काय चांगले, काय वाईट, काय खरे, काय खोटे हे कळणं म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजे शहाणपण होय. शिक्षण म्हणजे समजदारी होय. शिक्षण म्हणजे माणुसकी होय. शिक्षण म्हणजे नम्रता विनम्रता होय. शिक्षण म्हणजे दया माया होय. शिक्षण म्हणजे परोपकार होय. म्हणून शिक्षणाला कमी समजू नका, शिक्षणाचा संकुचित अर्थ घेऊ नका, तर शिक्षणाचा व्यापक अर्थ घ्या. म्हणून केवळ पास होणे, या टक्केवारी घेणे, या शंभरपैकी शंभर मार्क घेणे, या पुढे पुढे जाणे म्हणजे शिक्षण नाही. या चांगली नोकरी मिळवणे म्हणजे शिक्षण नाही. शिक्षण म्हणजे आपला सर्वांगीण विकास होय.
म्हणून शिक्षणास संकुचित समजू नये, शिक्षणाचा संकुचित अर्थ काढू नये, कारण शिक्षण अगाध आहे, अपार आहे. म्हणून शिक्षण घेण्यासाठी, शिक्षण शिकण्यासाठी व्यापक अर्थाने शिक्षण घ्यायला पाहिजे, संकुचित अर्थाने शिक्षण घेऊ नये. सतत वाचन करत राहणे म्हणजे ज्ञान मिळवणे होय. कोणतेही पुस्तक असो, काहीही असो, सतत वाचन करणे म्हणजे आपलं मन शुद्ध करणे होय. वाचनाने मन शुद्ध होते, घोकंपट्टीने मन अशुद्ध होते. घोकंपट्टीने डोकं दुखते, घोकंपट्टीने आळस येतो, घोकंपट्टीने निष्काळजीपणा येतो, घोकंपट्टीने कंटाळवाणा येतो. परंतु वाचनाने मन शुद्ध होते, वाचनाने मन प्रसन्न होते, वाचनाने सर्व ज्ञान मिळते. म्हणून सतत वाचन करा, घोकंपट्टी करू नका. वाचन करा, कोणतंही पुस्तक असो वाचन करा, जनरल नॉलेज मिळवा, व्यावहारिक व्यावसायिकपणे शिक्षण घ्या, प्रत्येक व्यवसायाची व्यावहारिकची माहिती मिळवा, प्रत्येक गोष्टीची बाबीची माहिती मिळवा. केवळ पुस्तकी ज्ञान म्हणजे शिक्षण नाही, केवळ पुस्तकी ज्ञान म्हणजे ही शिक्षण नाही. शिक्षण म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या व्यावसायिकदृष्ट्या पारंगत होणे होय. शिक्षण म्हणजे सर्व बाबीचे ज्ञान मिळवणे होय. शिक्षण म्हणजे सर्व गोष्टीचे ज्ञान मिळवणे होय. शिक्षण म्हणजे सर्वांगीण विकास करणे होय. शिक्षण म्हणजे परीक्षण होय, निरीक्षण होय. शिक्षण म्हणजे सर्व गोष्टीचे, बाबीचे, सर्व बाबीचे माहिती घेणे होय. म्हणून मर्यादित संकुचित शिक्षणाचा अर्थ काढू नका. शिक्षण व्यापक आहे, अमर्यादित आहे, अमर्यादित आहे. कारण शिक्षण अगाध अपार आहे, अपार आहे. म्हणून कोणताही अहंकार करू नका, स्वतः जास्त शहाणं समजू नका, दुसऱ्याला कमी व स्वतःला शहाणे समजू नका. कारण तुम्ही किती जरी शिकला तरी कमीच आहात. म्हणून मनुष्य माणूस हा परिपूर्ण नाही. किती जरी शिकला तर तो अर्धवटच आहे. कारण माणूस नेहमी विद्यार्थीच असतो, तो परिपूर्ण होत नाही. मरेपर्यंत माणूस विद्यार्थीच असतो, तो शिकतच असतो, काही ना काही शिकतच असतो. म्हणून मरेपर्यंत माणूस काही ना काही शिकत असतो, तो परिपूर्ण नसतो. कारण शिक्षण हे अफाट विस्तीर्ण गंगा आहे, शिक्षण हे महासागर आहे. म्हणून स्वतः शहाणं समजू नये, जास्त अहंकार करू नये, गर्व करू नये. शिक्षणाचा अर्थ संकुचित मर्यादित घेऊ नये.
कारण मनुष्य सतत शिकत असतो. मनुष्य जन्मापासून ते मरेपर्यंत विद्यार्थीच असतो. म्हणून जास्त अहंकार करू नये. कारण शिक्षण ही एक व्यापक गंगा आहे. शिक्षण एक विस्तीर्ण गंगा आहे. अशा प्रकारे शिक्षणाचा अर्थ अमर्याद आहे. शिक्षण हे अमर आहे, अजरामर आहे. अशा प्रकारे शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे. शिक्षण शिकणे आवश्यक आहे आणि सर्वांगीण विकास करणे आवश्यक आहे. म्हणून कोणीही निरक्षर राहू नका, अडाणी राहू नका, शिक्षण घ्या. परंतु आज शिक्षणाचा काळा बाजार झालेला आहे. आज शिक्षणाचा कोंडवाडा झालेला आहे. केवळ आज पैशापुरतं शिक्षण उरलेलं आहे. शिक्षणाचं महत्त्व राहिलेलं नाही. शिक्षणाचा बाजार झालेला आहे. जो तो केवळ पैसा मिळवण्यासाठी शिक्षणाचा अर्थ काढत आहे. आज शिक्षणाचा खरा अर्थ राहिलाच नाही. केवळ पास होणे, घोकंपट्टी करणे, काळे कागद करणे म्हणजे शिक्षण असा अर्थ उरलेला आहे. केवळ पांचट गोष्टी म्हणजे शिक्षण असा अर्थ उरलेला आहे. कसंही वागा, कसंही बोला, कसंही राहा, आजचं असं शिक्षण झालेलं आहे. आजच्या शिक्षणात शिस्त नाही, आजच्या शिक्षणात वळण नाही, आजच्या शिक्षणात शील नाही, आजच्या शिक्षणात माणुसकी नाही, आजच्या शिक्षणात नम्रता नाही, आजच्या शिक्षणात कडक नाही, कडकपणा नाही, आजच्या शिक्षणात सुव्यवस्था नाही, आजच्या शिक्षणात सुशिक्षण नाही, आजच्या शिक्षणात आजच्या शिक्षणात चांगुलपणा नाही, आजच्या शिक्षणात सुंदरता नाही. तर आजचं शिक्षण बेढव बेडौल आणि घोकंपट्टीचं झालेलं आहे. म्हणून आजचं शिक्षण हे बाजारी झालेलं आहे. आजचं शिक्षण हे कुचकामी झालेलं आहे. आजच्या शिक्षणात काही अर्थ राहिलेला नाही. आजचं शिक्षण हे संकुचित झालेलं आहे. शिक्षणाचा काळा बाजार झालेला आहे. शिक्षण हे केवळ पैशाचं झालेलं आहे, पैशापुरतं झालेलं आहे. आज शिक्षणामध्ये कोणताही रस राहिलेला नाही, कोणतीही चव राहिलेली नाही. जो तो पैसा मिळवण्यासाठी, पैशासाठी शिकत आहे. म्हणून आजचं शिक्षण हे कुचकामी झालेलं आहे, निरुपयोगी झालेलं आहे. म्हणून आजच्या शिक्षणात आजच्या शिक्षणात कोणतीही चव नाही, कोणताही रस नाही.
अशा प्रकारे शिक्षण हे आजचं कुचकामी आहे, निरुपयोगी आहे. हे बदललं पाहिजे. शिक्षणात क्रांती झाली पाहिजे. चांगलं, दर्जेदार, उत्तम शिक्षण आलं पाहिजे. यासाठी शिक्षणात क्रांती होणे आवश्यक आहे. शिक्षण बदलणे आवश्यक आहे. शिक्षणात सुधारणा होणे आवश्यक आहे आणि शिक्षणात क्रांती होणे आवश्यक आहे. म्हणून शिक्षणात क्रांती झाली पाहिजे. शिक्षण हे दर्जेदार, उत्तम झालं पाहिजे, तरच प्रगती होईल, देशाची प्रगती होईल, समाजाची प्रगती होईल, विद्यार्थ्याची प्रगती होईल, सर्वच प्रगती होईल. कारण विद्यार्थी शिकला म्हणजे देश घडतो. म्हणून शिक्षण हे दर्जेदार, उत्तम, चांगलं असलं पाहिजे, तरच विद्यार्थी घडतो आणि विद्यार्थी घडला तर देश घडतो. म्हणून शिक्षण हे उत्तम, चांगलं असलं पाहिजे. अशा प्रकारे आपण शिक्षणाची थोडक्यात प्रस्तावना पाहिली. आता शिक्षणाची आपण थोडक्यात प्रस्तावना पाहिली. आता आपण पुढे पुढच्या भागामध्ये शिक्षण म्हणजे काय, शिक्षणाच्या व्याख्या पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.